हाय बहीण भावांनो, या लाईव्ह. मी लाईव्ह येणार नव्हते. लाईव्ह यायचं माझं काय हे नव्हतं, म्हणजे मनात नव्हतं, विचार नव्हता. पण काय कारण असं आहे की मला लाईव्ह यावं लागलं. आणि माझा आवाज येतो आहे का? आणि मला भाग पाडलं काही कमेंटमुळं मला भाग पाडलं, मला या लाईव्ह यावं लागलं. का तर आता कसं आहे, मुलांना सकाळी शाळेत जायचं, मला सकाळी 5:30-6 वाजता उठायचं असतं. आणि माझे मुलं बघा झोपलेले आहेत इकडं. तर मला जमत नाही लाईव्हला यायला, का तर मला सकाळी मुलांना उठून 6ला तर मला उठावंच लागतं. तिथनं पुढं माझ्या मुलांना डबा वगैरे ते आहे ते, म्हणून मला लाईव्हला यायला जमत नाही. आणि मला लाईव्हला यायची इच्छा पण नाही, कारण की आपले व्हिडिओ पोस्ट करून कसे टाकणार. पण मला काही कमेंट आहेत लोकांचे की काही कमेंटने माझ्या मागच्या व्हिडिओला की मला त्याने मजबूर केलं आणि मला लाईव्हला येण्यास भाग पाडलं आणि मला लाईव्हला येऊन दोन शब्द म्हटलं बोलावा. कारण की कसं असतं ना की माणूस कुणाचा विचार करत नाही, काही नाही, काही येईल तसं बोलतं. तर प्लीज माझी एकच रिक्वेस्ट आहे बहीण भावांना की तुम्ही काही कमेंट करू नका, कसल्याही वाईट नाही कमेंट करायचे. तुम्हाला व्हिडिओ बघायची ना तर बघा, किंवा नाही नका बघू. माझे फॉलो जे सबस्क्रायबर आहेत ना माझे बहीण भाऊ जे काय असतील ते मला खूप झाले, ते माझ्या चांगलं मला कमेंट करतात, चांगलं बोलतात, अशाशी म्हणजे हे नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही लाईव्हला येऊन माझ्या कसले कमेंट सॉरी माझ्या व्हिडिओला कसलेही कमेंट करायचे नाही आणि व्हिडिओला मला कसलेही कमेंट करून बोलायचं नाही. चांगलं वाटेल तर बोलायचं. हां, काही कमेंट करतात. मी शांत बसले. मी शांत का बसले की एक दोन व्हिडिओ मी असे पोस्ट केले आहेत की मला तुम्ही व्हिडिओ माझी बघा किंवा नका बघू, पण मला वाईट कमेंट करू नका. बरोबर आहे ना? म्हणजे कसं की पुढचे जाणेकरून मी आता सावध करते तुम्हाला की माझ्या असल्या व्हिडिओला माझे म्हणजे व्हिडिओला मला बोलू नका काय तुम्ही. मी पहिलेच तुम्हाला रिक्वेस्ट करते. पण नाहीच जर ऐकलं आणि कमेंट केली आणि जर नाहीच ऐकलं तर मला पर्याय नाही आहे. मी शेवटी ते व्हिडिओ बनवणार, ज्यांनी मला कमेंट केली फालतूगिरीची कमेंट, त्याचे मी व्हिडिओ बनवणार. व्हिडिओ बनवून त्याचं जे टायटल म्हणजे ज्यांनी कमेंट जी केली आहे ते कोणती कमेंट केली, काय कमेंट केली, ते सगळे डिटेल मी स्क्रीन करून स्क्रीनशॉट हे करून काढून मी व्हिडिओ पोस्ट करणार आणि मी सोडणार नाही. ते जे कोणी माझ्या व्हिडिओला लाईव्हला येऊन कमेंट वाईट करेल त्याला मी खूप ह्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागणार, असं होणार. का तर तुम्ही माझ्या व्हिडिओला येता, लाईक वगैरे करता किंवा नाही करत, पण चांगलं कमेंट करा आणि चांगलं मला मेसेज करत जा, फालतूचे मेसेज करत जाऊ नका. मी चांगलं तुम्ही कमेंट केले तर मी तुम्हाला त्याचा रिप्लाय चांगलाच देणार आणि चांगलंच बोलणार. पण तुम्ही राव माझ्या व्हिडिओला येऊन मला कमेंट वाईट करता, काही पण नाही तसलं कमेंट करता. मी खूप म्हणजे एक दोन वेळा मी रिक्वेस्ट करते, एक दोन वेळा तुम्हाला सांगते की कमेंट चांगले करा, कमेंट चांगले करा, कमेंट चांगले करा. म्हणजे एकच व्यक्ती आहे ते कमेंट करतं आणि मी दोन तीन वेळा मी दोन तीन व्हिडिओमध्ये बघा व्हिडिओ मी पोस्ट केली आहे, काल पण केली, आज पण केली मी त्या व्हिडिओवर. पण जर नाही ऐकलं आणि जर नाही व्हिडिओ माझी हे जर तुम्ही जे व्यक्ती आहे, मी नाव वगैरे घेणार नाही, काही नाही, पण मी 2-3 दिवस वाट बघणार. मी त्याला दोन व्हिडिओ पोस्ट केल्यात, हिशोबात राहा, नीट व्यवस्थित, नालायकपणा करायचा नाही. जर मला वाईट कमेंट केली तर ह्याचा परिणाम वाईट होईल आणि खूप म्हणजे माझं इतकं मी हायपर झालेले, डोकं माझं हे झालेलं आहे. का तर आमच्या मागं 101 टेन्शन नसतं, 1760 टेन्शन माझ्या मुलांचं. सकाळी शाळेत सोडण्यापासनं 6 वाजल्यापासनं ते रात्रीच्या 12 वाजेपर्यंत त्यांना 3 मुलांना मला बघणं, त्यांना शाळेत आणणं, नेणं, सोडणं, घरातलं स्वयंपाक, मिस्टरांचं त्यांचं स्वयंपाक, कपडे, भांडे, घरातलं काम कमी नसतं बहीण भावांना, बरोबर आहे ना. पण त्यात तुम्ही अजून टेन्शन दिलं ना तर ह्याचा परिणाम वाईट होईल आणि मी गप्प बसणार नाही. मी स्क्रीनशॉट काढून व्हिडिओ इतकं तमाशा होईल आणि इतकी विचित्र व्हिडिओ काढणार, मी रडणार पडणार, जे काय होईल त्याचा माझा परिणाम वाईट, तर ह्याचा भुगतायला तयार राहायचं. जीव जर गेला माझा, म्हणजे काय झालं टेन्शनमध्ये, तर ह्याचा परिणाम वाईट होईल, हे लक्षात ठेवा. का तर कसं आपण कोणाला काय तुम्ही मी तुम्हाला काय बोलते का, मी माझी व्हिडिओ, हां तुम्ही मला सांगा ना की ताई तू व्हिडिओ अशी नको बनवू किंवा तशी नको बनवू. माझे व्हिडिओ मी ह्याच्या आधी माझ्या बहिणीचे माझे भांडणं झाले, व्हिडिओ बनवली, व्हिडिओमध्ये बहिणीचे भांडणं झाले, तुम्ही काय सांगितलं मला की ताई व्हिडिओ अशी नको बनवू, चांगले व्हिडिओ बनवत जा, भांडणाचे नको बनवू, तू तुझे रेग्युलर व्हिडिओ डेली रुटीनचे बनवत जा व्हिडिओ. मी मान्य केलं, पण तुम्ही मला फालतू कमेंट माझ्या लाईव्हला येऊन करणार नाही, तसलं बोलणार. एक व्यक्ती आहे, मी सांगते इतकं तमाशा होणार, इतकं मी गप्प बसणार नाही. आता होईल ते होईल आर्यपार. मी कमेंट जे जे स्क्रीनशॉट काढून मी अजून सांगते, मी लाईव्हला यायचं हेच कारण आहे माझं, की ते लाईव्हला आलं तरी ते ज्यांनी मला कमेंट केली ते व्यक्ती मला बघणार आणि त्याला समजणार, त्याच्या डोक्यात अक्कल जाणार की बाबा ते माझे व्हिडिओ बघतो का नाही मला माहीत नाही, पण त्याने माझ्या व्हिडिओला कमेंट केलेली आहे, जे असेल ते मी नंतर इतका विचित्र त्याचा परिणाम होईल ना, तर त्याला आहे ना जगणं मुश्किल होईल. तर म्हणून तुम्ही म्हणजे असल्या कमेंटमध्ये प्लीज बहीण भावांनो, कसं असतं, आपण आपल्या घरी खातो पितो, आपण आपल्या घरी सुखी असतो, प्रत्येकाच्या घरी खाऊन पिऊन सुखी असतं. तुम्ही सांगा बहीण भावांनो, कोण कोणाचं ऐकायला तयार आहे का? आज मी तुम्हाला कोणाला काय कमेंट केली व्हिडिओला आणि काय बोलले तर तुम्ही गप्प बसणार आहे का? नाही बसणार का? तर संबंधच नाही ना. मी तुम्हाला चांगलं सांगू शकत नाही तर वाईट का हे बोलायचं, बरोबर आहे ना? हां, मग मला बोला ना की ताई ही व्हिडिओ नाही चांगली, ही व्हिडिओ नको बनवू, ती व्हिडिओ चांगली अशी बनव व्हिडिओ. माणूस तसं ठीक आहे म्हणणार ना, का मी म्हणणार का तुझं काय संबंध आहे मला बोलायचं, व्हिडिओ अशी का बनवली, मी कशी बनवू, तुमचं काय घेणं देणं, तुम्हाला काय करायचं आहे, तसं बोलणार आहे का मी? नाही बहीण भावांनो, म्हणजे चांगलंच बोलणार ना की बाबा ठीक आहे नको, की यांनी आपल्याला समजून सांगितलं, हे आपले व्हिडिओ बघतात, आपले व्हिडिओला लाईक करतात, आपले व्हिडिओ हे आवर्जून मन देऊन बघतात ते, आणि आपण त्यांनी आपल्याला सांगितलं की बाबा व्हिडिओ ताई चांगलं नाही बनवले तर आपण ऐकायला पाहिजे, ठीक आहे, नाही बोलायला पाहिजे ना असं, ठीक आहे मी प्रयत्न करेन चांगला बनवायचा. पण तुम्ही माझे अशी व्हिडिओ कोणती आहे की ज्यांनी मला अशी कमेंट केलेली आहे? मी गप्प बसते, डोकं माझं हायपर झालेलं आहे, उगं माझं मुलांचं हे ते, तुम्ही चांगलं शहाणे असताल ना, मी कोणाला बोलत नाही. ज्यांनी कमेंट केली, जे एक व्यक्ती असा आहे त्यांनी कमेंट वगैरे केली त्याला मी सांगते, जर जीवाला माझ्या काय झालं म्हणजे कमी जास्त काय झालं, ह्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल आणि त्याची जिम्मेदारी तुम्ही असणार आहे. मग विचार करा की आपण कमेंट करायची का नाही करायची, का मुलांचं माझ्या भविष्याचं कसं होणार कसं नाही याचा विचार करा. का तर असं कसंही नाही हे करायचं ना, बरोबर आहे का नाही? आपण कसं ठीक आहे, आपण आपले व्हिडिओ तरी मी व्हिडिओ बनवणं पण कमी कमी केलेलं आहे बहीण भावांनो. माझे व्हिडिओ बघा तुम्ही, बरेच दिवस झाले, 2-3 महिने माझे व्हिडिओच नव्हते, व्हिडिओ मी पोस्टच केलेले नाही आहे 2-3 महिने. का तर मी माझ्या मुलांबाळामध्ये शाळा, त्यांना जा, खाणं पिणं, मला बरं नव्हतं. मला शनिवारच्या दिवशी ती 31 तारखेला मी ॲडमिट होते, मला इतकं बरं नव्हतं, बेकार, इतकं बेकार झालं होतं, डायरेक्ट हॉस्पिटलला जाऊन मला ॲडमिट करावं लागलं. ठीक आहे, माझ्या मुलांचं आहे, मला लहान मुलं हे ते आहेत, मला तुम्ही टेन्शन देऊ नका. आणि मला उगाच म्हणजे म्हणजे कसलंच हे करू नका, कमेंट करू नका, वाईट कमेंट समजून सांगा ठीक आहे, पण वाईट कमेंट करू नका, काय नका. का तर उगं कशाला एखाद्याचं कुणामुळं कुणाचा जीव गेला, देव माफ करण का? किंवा तुम्ही तरी गप सुखाने राहणार का? का तुम्हाला हे होणार नाही, काय बोलतात त्याला, शांत सुखाने खाणार तुम्ही? तुम्हाला घरचे माझे सोडतील का? किंवा कोण शांत बसेल का? सांगा. नाही बसणार. कोण कमी नाही करणार, बरोबर सगळे हे करणार. म्हणून बहीण भावांनो, प्लीज रिक्वेस्ट करते, कशाला उगाच जे बहीण भावांनो म्हणजे ज्यांनी मला बहीण असू नाही तर भाऊ असो, मी चांगलं सांगते. दोन मी व्हिडिओ पण पोस्ट केले, मी चांगलं सांगते. जर नसेलच ऐकायचं, तुमच्या मनातच असेल की हे जे गोष्ट आहे ती वाढवावा, म्हणजे जे मॅटर म्हणतात ते बिंदास, म्हणजे जे होईल ते आर्यपार होईल वाटत असेल तर बिंदास कमेंट करा, मी पण तुम्हाला अडवत नाही. ठीक आहे, जे होईल ते होईल. म्हणजे कसं जी गोष्ट घडणार आहे ती पुढच्या पुढं बघता येईल, बरोबर ना? का तर सांगून पण समजत नाही माणसाला, त्याला अर्थ नाही आहे काय. जे होईल ते होईल. ठीक आहे बहीण भावांनो, भेटू उद्या. व्हिडिओ बनवेल मी, टाकेल. एकदा दोनदा वॉर्निंग दिलेली, जर नाही ऐकलं, जर नाही कोणती गोष्टला समजून घेतलं त्यांनी ज्यांनी कमेंट केलेली आहे, तर ह्याचा परिणाम वेगळा होणार, वाईट होणार, एवढं लक्षात ठेवा. चला, उशीर झालेला आहे बहीण भावांनो, 1 वाजायला लागलेली आहे. मला सकाळी मुलांना उठून त्यांची सकाळी तयारी वगैरे, त्यांना आंघोळ बिंघोळ करून त्यांचं 2 टिफिन बनवायचे असतात, म्हणजे 2 भाज्या द्यायच्या. सकाळी माझ्या मुलांना तिघांचं करावं लागतं, त्यांना शाळेत घेऊन जायला. आणि सकाळी मला 8:30ला निघावं लागतं, 8:45ला शाळा बंद हो म्हणजे भरती, तर ते घेत नाही स्कूलमध्ये. तर माझ्या मागं मुलांचं खूप हे असतं आणि नालायक लोक अजून वरनं टॉर्चर करतात आणि टेन्शन देतात. ह्यांना लाज वाटत नाही की आपण कसं कोणाला काय बोलावं, आपल्या पण घरी आहे बहिणी आहेत. हां, दुसऱ्यांच्या मुलीला, लेकराला, बाळाला काय झालं, त्यांचे दुसऱ्यांचे हाल कसे होणार, कुणाला काय झालं तर ह्या जिम्मेदारी कोण घेणार? जिम्मेदारी कोण घेणार? तुम्ही घेणार आहे का जिम्मेदारी? माझ्या जीवाला काय झालं तर माझ्या लेकरांची जिम्मेदारी तुम्ही घेणार आहे का? सांगा. म्हणून नीट हिशोबातच विचार करूनच बहीण भावांनो, म्हणजे जे बहीण भाऊ असेल त्यांनी राहा. मी ही एक लाईव्ह सांगितलेली आहे, अजून मी उद्या व्हिडिओ करणार. जर नाही ऐकलं तर काहीच होईल सांगता येत नाही. आणि बघा, तुम्हाला जसं करायचं तसं तुम्ही करा, मी सांगत नाही. ठीक आहे बहीण भावांनो, बाय, गुड नाईट, घ्या काळजी. व्हिडिओ बघत राहा, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नंतर.